जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री अनंत विभूषित परम श्रद्धेय स्वामी योगी माधवगिरीजी महाराज यांच्या शुभप्रेरणेने सालाबादप्रमाणे यंदाही पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन केले आहे. रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सार्वजनिक वाचनालय मखमलाबाद गाव येथे दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत बाबाजींच्या पालखीची मिरवणूक, रात्री 7 ते 8:30 वाजेपर्यंत परमश्रद्धेय स्वामी माधवगिरीजी महाराज यांचे प्रवचन आणि त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी दर्शन, सत्संग व महाप्रसादाचा लाभ घ्यावा.